नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण भाग दोन मराठी कोडी ओळखा पाहू मी कोण पाहूया. माझे शरीर आहे गोल गोल, प्रत्येक स्त्रीचे रूप मी अजून निखारते. मी बनले आहे काचेची, प्रत्येक रंगात मी भेटते. सांगा पाहू मी कोण? उत्तर आहे बांगड्या. मी कधीच प्रश्न विचारत नाही, परंतु नेहमी उत्तर देते. सांगा पाहू मी कोण? उत्तर आहे दारावरची बेल. काय आहे जे पंखाशिवाय सुद्धा उडत जाते? उत्तर आहे वेळ. रिंग आहे परंतु बोट नाही, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे फोन. चार पाय आहेत परंतु चालू शकत नाही, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे एक टेबल. मी हवेपेक्षा हलका आहे, परंतु दहा लाख माणसे मला वर उचलू शकत नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे बुडबुडा. मराठी कोडी ओळखा पाहू मी कोण भाग दोन. हा व्हिडिओ आवडल्यास like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.